नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर तालुक्यातील श्री सत्यगणपती देवस्थान या ठिकाणी आपण आहोत. आजचा महत्वाचा विषय की परभणी जिल्ह्यातील पालम तालुक्यातील राजुरा या गावातून हे तरुण राव राजुरा या गावातून ही तरुण मंडळी आलेली आहे. आपण पाहू शकता तरुण आहेत, प्रौढ आहेत, मध्यम वर्गातील सुद्धा तरुण या ठिकाणी आहेत. सगळ्यात महत्वाचा विषय आहे की गेल्या 3 वर्षापासून तुळजापूरून मशाल घेऊन येत होते आणि पहिलं वर्ष आहे की नांदेड जिल्ह्यातील प्रसिद्ध असं देवस्थान म्हणजे माहूरगड या ठिकाणी हे त्या ठिकाणाहून मशाल आणण्यासाठी जात आहेत. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून की एक थांबा, त्यासोबत आहेत राजुरा येथील प्रतिष्ठित नागरिक. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून की आपण कधी निघालात, कशा पद्धतीचं आयोजन आहे, कशा पद्धतीचं नियोजन आहे, जाणं कसं, येणं कसं, मशाल कशासाठी नेणार आहेत. आपण जे काही नियोजन केलंय ते जरा सविस्तर इतर भक्तांना सांगाल का?
नमस्कार, मी शिंदे प्रताप. आमच्या गावामधून आम्ही बरेच 3 वर्षापासून आम्ही तुळजापूर केलं. आता ह्या वर्षी पहिलं वर्ष माहूरगड जातो. आज सकाळी 11 वाजता निघालो. आता तिथून उद्या दुपारी 3 वाजता तिथून निघायचे. उद्या परवाच्या दिवशी 22 तारखेला 8 वाजेपर्यंत तिथं जायचे गावात.
तुम्हाला माहूरगडच का लक्षात आलं बरं?
माहूरगड म्हणजे प्रत्येक पीठ आहे, शक्तिपीठ आहे. शक्तिपीठ असल्यामुळं समजा हे करतो, आलो ह्या वर्षी.
म्हणजे या 3 वर्षानंतर भविष्यामध्ये तुम्ही इतरही ठिकाणचे जे शक्तिपीठ आहेत त्या ठिकाणी तुम्ही सबंध महाराष्ट्रभर करणार का?
घेणार, हो, शक्तिपीठ महाराष्ट्रातली करणार.
असे तरुण आज गावातून किती आहेत संपूर्ण तरुण?
आज आम्ही 60 जण आलो.
भविष्यामध्ये किती जण लोक निघतील?
अजून भविष्यामध्ये आमच्याकडे 100 पर्यंत निघण्याची तयारी आहे.
बरं.
100 प्लस.
हा जो आदर्श आहे हा इतर तरुणांनी घ्यावा यासाठी आपण काय आवाहन करणार?
अशी एक परंपरा चलत राहावी.
इतर तरुणांना आपण काय आवाहन करणार आहे?
करीत राहिल्यास चांगलं नाही, करण्याची एक इच्छाशक्ती आपण एक जागृत करत आहोत.
आपण जाणून घेतलं की यामुळे सबंध हिंदू संस्कृतीचं पालन होईल आणि प्रत्येक तरुणांना या संस्कृतीचं जतन करावं. आपण अजूनही जाणून घेऊया, आपण तरुणांना काय आवाहन कराल? आपण तरुणांना काय आवाहन कराल?
चांगली गोष्ट आहे ना, हिंदू संस्कृतीची जोपासना होईल, वाढत जाईल, पुढच्या पिढीला हिंदू संस्कृती जपायला कुठंतरी वाव मिळेल.
नवरात्राच्या अनुषंगाने हा ही फेरी काढलेली आहे का आपण?
हा, नवरात्रीच्या अनुषंगाने.
दरवर्षी प्रमाणे याही वर्षी तुम्ही करतायत का? याच्या अगोदर 3 वर्षाच्या अगोदर काही संकल्पना होती का डोक्यात कुणाच्या?
नाही, अगोदरची माहिती नाही आम्हाला. आम्ही 3 वर्षापासून करतो, ते चौथं वर्ष आहे.
आपण जाणून घेतलं की यानंतर 3 वर्षामध्ये, गेल्या 3 वर्षाच्या नंतर पहिल्यांदाच हे नांदेड शहरामध्ये, नांदेड जिल्ह्यातील माहूरगड या ठिकाणी आलेले आहेत. मी Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यामध्ये या सर्व भक्तगणांचं खरंच खूप साऱ्या शुभेच्छा देतो, कारण की तरुणांनी संस्कृतीचं जतन केलं तर येणारी पिढी ही संस्कृतीमय होईल आणि जे हिंदू धर्माचं जे संस्कृतीचं जे पतन होत आहे ते पतन होणार नाही. मी सर्वांना Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून नांदेड शहर, नांदेड जिल्ह्यामध्ये आपल्या सर्वांचं शुभेच्छा देतो आणि खूप कौतुक करतो, कारण की आपल्याकडूनच हिंदू संस्कृतीचं जतन होणार आहे. बोला, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, रेणुका माता की, भवानी माता की जय श्रीराम,
जय भवानी.